नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. बाजारामध्ये हल्ली ह्या पद्धतीच्या पोपटी हिरव्यागार अशा मिरच्या भरपूर प्रमाणात मिळतात. तर ह्या मिरचीपासून आपण अनेक पदार्थ असे बनवू शकतो. तर आज आपण बनवणार आहोत अगदी आंबट आणि तिखट अशी दही मिरची. तर ह्या मिरच्या आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे. धुवून घेतल्यानंतर त्याची संपूर्ण देठ मी काढून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये मी ही मिरची उभीमध्ये कट करून या पद्धतीने उभे असे त्याचे काप करून घेणार आहे. तुम्हाला आवडेल त्या शेपचे तुम्ही कट करून घेऊ शकता, गोलाकार कट करून घेऊ शकता किंवा मोठे काप करून घेऊ शकता. आता ही जास्त तिखट लागू नये मिरची म्हणून ह्या मिरचीमधला आतला जो भाग आहे तो मी बाजूला काढून घेणार आहे आणि ही मिरची या पद्धतीने कट करून घेणार आहे. जो बीचा भाग आहे तो थोडासा बाजूला काढून घ्यायचा आहे. जास्त असा घातला तर ही मिरची तिखट होईल, पण तुम्ही जर तिखट खाऊ शकत असाल तर नाही काढला तरी चालेल. तर या पद्धतीने संपूर्ण मिरच्या मी कट करून घेत आहे. उभे काप करून घेतलेल्या आतमध्ये एक कट मारून या पद्धतीने उभे कट करून घेतलेले आहे आणि असे मोठे काप लंबट असे मी कट करून घेतलेले आहे. तर गोलाकार सुद्धा कट करून तुम्ही ही दही मिरची बनवू शकता. या पद्धतीने माझी संपूर्ण मिरची आता कट करून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि यामधला बीचा शक्यतो जितका होईल तितका भाग मी बाजूला काढून घेतलेला आहे, तो घेतलेला नाहीये, जेणेकरून ही मिरची जास्त तिखट होणार नाही यासाठी. तरी संपूर्ण मिरची या पद्धतीने मी कट करून घेतलेली आहे. अशीही ही मिरची जास्त तिखट लागत नाही, तरी पण आपण जास्त आणखी तिखट होऊ नये म्हणून आपण ही प्रोसेस करून घेत आहोत. तर आता ह्या मिरच्या संपूर्ण कट करून झाल्यानंतर आपण ह्या मिरच्या ना फोडणी देणार आहोत. त्यासाठी मी पॅन गरम करून घेतलेला आहे, छोटा पॅन घेतलेला आहे. तो छान गरम झाल्यानंतर यामध्ये आता मी बाकीचं सामग्री घालणार आहे. तर मी एक चमचाभर तेल मी घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलेलं आहे, कारण की ह्या तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. तर दीड चमचा तेल मी घेतलेला आहे आणि एक मोठा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. तेल छान गरम झालं की मोहरी यामध्ये घालून घ्यायची आहे. मोहरी घातल्यानंतर मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे, म्हणजे छान असा ह्या मिरच्यांना तडका बसेल. तर त्यासाठी संपूर्ण मोहरी अशी व्यवस्थित फुटू द्यायची आहे. आता संपूर्ण मोहरी छान फुटल्यानंतर आपण लगेचच बाकीची फोडणीची तयारी करणार आहोत. तर मोहरी छान फुटू दिली आहे म्हणजे फोडणी छान तयार होईल. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालून घेतलेली आहे. एक दीड चमचा मोहरी घातली आहे. मोहरी घातल्यानंतर एक चमचा जिरे मी घालून घेतलेले आहे. जिरे घातल्यानंतर यामध्ये चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातली आहे. चार ते पाच कढीपत्त्याची पाने घातल्यानंतर जे काही चिरून घेतलेल्या मिरच्या होत्या त्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहे. आणि आता ह्या अगदी मंद आचेवरती आपल्याला परतून घ्यायच्या आहे दोन ते तीन मिनिटांसाठी.
तर संपूर्ण तेलामध्ये आपण दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. चिमूटभर हिंग घातलेला आहे, एक चमचा हळद पावडर मी यामध्ये घालून घेतलेली आहे आणि आता दोन ते तीन मिनिटांसाठी आपण हे परतून घेणार आहोत. थोडीशी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता ह्या संपूर्ण मिरच्या व्यवस्थित अशा परतून घ्यायच्या आहे. दोन मिनिटांसाठी ह्या मिरच्यांचे काप मी व्यवस्थित परतून घेते आहे या पद्धतीने. आणि आता ही मिरची अगदी मऊ होईपर्यंत मंद आचेवरती आपल्याला वाफून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी आपण ही वाफून घेणार आहोत आणि थोडीशी ही मिरची मऊ होईपर्यंत आपण वाफून घेणार आहोत. म्हणजे यातला कच्चेपणा थोडासा कमी होईल यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी वाफून घ्यायचे आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटं आपण वाफून घेतली आहे. झाकण ठेवून मंद आचेवरती आपल्याला ही मिरची वाफून घ्यायची आहे. छान अशी ही तीन ते चार मिनिटं वाफून घेतल्यानंतर आता यामध्ये आपण हे थोडीशी अशी त्याला डाग लागेपर्यंत आपण वाफून घेतली आहे आणि भाजी मिरची परतून घेतलेली आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा भरून मी दही घालून घेणार आहे. आता फ्रेश आपल्याला दही घालून घ्यायचे आहे, तर एक मोठा चमचा दही मी घालून घेतलेले आहे आणि आता पुन्हा झाकण ठेवून आपण ही दह्यामध्ये व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. दह्यामध्ये शिजल्यामुळे यातला तिखटपणा थोडासा कमी होतो आणि अगदी छान अशी टेस्टी ही दही मिरची तयार होते. तर बघू शकता हा संपूर्ण दही यामध्ये पूर्ण ड्राय होईपर्यंत आणि त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. पूर्ण मिरची सुकी होईपर्यंत आपण ही मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत जेणेकरून ही पटकन आणि व्यवस्थित शिजली जाईल. मंद आचेवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. तर या पद्धतीने पाच ते सहा मिनिटं आपण मंद आचेवरती ही शिजवून घेतली आहे. दही संपूर्ण मिक्स होऊन ती संपूर्ण मॉइश्चर त्यातला कमी झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही दही मिरची जेवणाला तोंडी लावायला नक्की ट्राय करून बघा आणि वरतून लगेचच कोथिंबीर घालून गार्निशिंग करून घ्यायचे आहे. आणि अशी ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा आपण भेटूया एक अशाच नवीन रेसिपीसोबत. जेवणाला तोंडी लावायला ही दही मिरची नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा आपण भेटूयाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.